ठरलं तर मग या मालिकेच्या 15 मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायलीच्या हातामध्ये कॅलेंडर असते आणि ते पाहून आता सायली अर्जुनला म्हणत असते की आता आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायला 2 दिवस बाकी आहे आणि 2 दिवसानंतर मी कायमची या घरामधून निघून चालली जाईन. आता असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुनला तर खूपच मोठं टेन्शन आलेलं असते. आता असं म्हणून आता सायली ही रूमच्या बाहेर जायला लागते. ते आता अर्जुन आता सायलीला थांबवण्यासाठी तो तिला आवाज देतो आणि अशा याच्यामध्ये तो उभा होतो तेव्हा त्याच्या पायाला खूप मोठी दुखापत होते आणि तो आई गं म्हणून मोठ्याने ओरडतो. आता हे ऐकून आता सायली पुन्हा रिटर्न अर्जुनकडे वापस येते आणि त्याला म्हणते की काही गरज होती का तुम्हाला उठायची आणि झाली ना आता तुम्हाला दुखापत. आता तेव्हा आता सायली आता अर्जुनच्या पायाला मरमपट्टी करते आणि ते करत असताना ती अर्जुनला म्हणत असते की मी या घरामधून आता कायमची निघून गेल्याच्यानंतर काय होणार तुमचं आणि कोण घेणार तुमची काळजी. आता असं म्हणून सायली आता अर्जुनकडे एकसारखी बघतच असते आणि आता अर्जुनसुद्धा एकसारखा सायलीकडे आता बघतच असतो. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल? आता अर्जुनच्या झालेल्या दुखापतीमुळे आता कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर सुद्धा सायली ही अर्जुनकडेच थांबणार का, किंवा आता अर्जुनला आता सायलीचं चिठ्ठी मिळून आता पुन्हा सायली आता अर्जुनच्या प्रेमात पडली आहे हे अर्जुनला माहीत होताच आता अर्जुनसुद्धा सायलीच्या प्रेमात पडणार का, आणि आता सायली आणि अर्जुन आता एकत्र आपल्याला या मालिकेमध्ये एकत्र होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणंसुद्धा आता रंजकच असणार आहे. तर बघत रहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.